नमस्कार मित्रांनो, मी Shambhuraj Jadhav, लेखक, केस नंबर पाचशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार सात. एका रहस्यकथेवर आधारित ही कादंबरी असून या या कादंबरीला आपण खूप प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. या प्रचंड प्रतिसादातूनच आता माझी या कादंबरीची तिसरी आवृत्ती येत आहे. तर याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण अनेक जत्रा पाहिल्या असतील. आपल्या गावाकडील खूप जत्रा असतात की जिथे खेळणी भेटतात, लहान मुलांची ती एक पर्वणीच असते. आता पुण्यामध्ये एक अशीच जत्रा भरलेली आहे, ही पुस्तकांची जत्रा आहे. मी तर म्हणेन की ही नुसती पुस्तकांची जत्रा नाही, तर ही एक ज्ञानाची जत्रा आहे. या जत्रेमध्ये भरपूर लोक अशी दिसतात की पिशव्याच्या पिशव्या भरून पुस्तकं घेऊन जात आहेत. हे चित्र पाहताना मला खूप म्हणजे छान वाटलं. अजूनही अशी लोकं आहेत की या सोशल मीडियाच्या आभासी दुनियेतून बाहेर येऊन एका खऱ्याखुऱ्या जीवनामध्ये ते रममाण होत आहेत. मित्रांनो, साधारण तुम्ही तासभर तरी एक पुस्तक वाचा आणि त्याचा अनुभव कसा होत येतोय तेही पहा आणि एक तास तुम्ही मोबाईलसुद्धा पहा आणि त्याचा अनुभव कसा वाटतोय पहा. मोबाईल पाहून झाला की आपल्याला असं वाटतं की आपण कुठल्या तर आभासी दुनियेतच होतो. मग त्याच्याऐवजी जर तुम्ही पुस्तक तेवढाच जर वेळ तुम्ही पुस्तक वाचलं तर तुम्हाला त्याचाही अनुभव मिळेल की आज आपण काहीतरी मिळवलं, आज आपल्यामध्ये काहीतरी एखादा कुठला तरी चांगला गुण आला आहे, जेणेकरून आपल्या आयुष्याला एक दिशा मिळून जाईल. यासाठी काय केलं पाहिजे आपल्याला की आपणाला स्वतःला वाचनाची आवड निर्माण केली पाहिजे. आपल्यासमोर जर शोकेसमध्ये जर पुस्तकं असतील तर ऑटोमॅटिक आपण एखादं पुस्तक काढून त्यातील चार पानात का होईना वाचत राहणार आणि आपण वाचायला लागल्यानंतर आपली मुलंसुद्धा हळूहळू वाचायला शिकणार. म्हणून आपल्या घरात पुस्तकांचं असं एक दालन असावं, जेणेकरून ती पुस्तकं पाहिल्यानंतर आपल्या मुलांना ॲटोमॅटिक ती पुस्तकं वाचण्याची आवड निर्माण होईल आणि एक नवीन चांगली भविष्यात अशी एक चांगली पिढी निर्माण होईल की ज्या पिढीला ह्या आभासी दुनियेपेक्षा खऱ्याखुऱ्या जीवनाचं खरं रहस्य समजेल. तर मित्रांनो, पुण्यामध्ये आत्ता एक book festival सुरू आहे. त्या book फेस्टिवलमध्ये अशी निरनिराळी पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या भाषांमध्ये आहेत. जवळजवळ सहाशेच्या वरती असे स्टॉल लागलेले आहेत आणि मी तर ते पाहून भारावून गेलो होतो की असंही होऊ शकतं की ह्या आधुनिक युगामध्ये असं पुस्तकांचं दालन निर्माण होऊ शकतं. आपण एखाद्या दुकानात जातो, पुस्तकं पाहतो आणि त्यावेळी आपला जे हवे असतं पुस्तक ते मिळत नाही, मग आपण नाराज होतो. पण आपणाला हवे ते पुस्तक आपणाला या book फेस्टिवलमध्ये मिळू शकते आणि तेही खास सवलतीमध्ये.
तर ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो, याचा अवश्य लाभ घ्या. आणि मीही येत आहे आमच्या न्यू इरा पब्लिकेशन हाऊसचे स्टॉल क्रमांक बी तेरामध्ये गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून मी स्टॉलमध्ये आहे. वाचकांच्या भेटीसाठी खास मी येत आहे. मलाही तो अनुभव घ्यायचा आहे की वाचक किती आतुरतेने पुस्तकं विकत घेतात आणि मी माझ्या वाचकांना प्रत्यक्ष भेटतो आहे, त्यांच्या अनुभव, वाचनाचा अनुभव घेत आहे आणि मी तो अनुभव, माझाही अनुभव त्यांना सांगत आहे पुस्तक लेखनाबाबतचा. छान वाटतंय की लेखकां लेखक आणि वाचकांची भेट होत आहे. बरेच मान्यवर लेखकसुद्धा मला भेटत आहे, त्यांच्याकडून चांगलं शिकायला मिळत आहे. तर तुम्हीही ही संधी सोडू नका. अनेक मान्यवर लेखकसुद्धा प्रत्येक स्टॉलमध्ये उपलब्ध आहेत, त्यांच्याशी मनमोकळेपणाने आपण गप्पा मारू शकता. आणि मी माझ्या केस नंबर पाचशे तेहतीस या पुस्तकावर माझं दुसरं पुस्तक जे पहिलं मी लिहिलं होतं नक्की दोष कोणाचा, हेही मोफत देत आहे खास माझ्या वाचकांसाठी. तर याचा अवश्य लाभ घ्या. स्टॉल क्रमांक बी तेरा, new era publication house. नमस्कार.